Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमीचे व्रत केले जाते. हे काम्य व्रत आहे, म्हणजेच इच्छापूर्तीसाठी केले जाणारे व्रत आहे. ललिता मातेला उद्देशून हे व्रत केले जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने भांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजाही केली जाते. हे व्रत केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. देवी ललिताला त्रिपुरा सुंदरी असेही म्हटले जाते आणि यंदा 7 ऑक्टोबर रोजी आहे ललिता पंचमीचं व्रत. या दिवसाचा रंग आहे पांढरा आणि या दिवशी आपल्याला देवीला केळीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. केळीचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे बुद्धीमध्ये वाढ होते आणि आपल्याला निरोगी कायाची प्राप्ती होत असते. तसेच या दिवशी आपल्याला देवीला पिवळ्या फुलांची माळा तसेच बेलपत्रांची माळाही अर्पण करायची आहे. आणि आपल्याला ओम देवी स्कंद माते नमः, ओम देवी स्कंद माते नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. आणि म्हणूनच आपल्याला आज तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे करोडोच्या कर्जातून आपली मुक्तता तर होणारच आहे, पण आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तसेच आपले 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ललिता पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर माता ललिताचे ध्यान करत व्रत करण्याचा संकल्प करावा. पाटावर लाल कपडा पसरवा आणि माता ललिता यांचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. सर्वप्रथम परमपूज्य भगवान गणेश, भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करा. यानंतर विधीनुसार माता ललिता यांची पूजा करावी. यानंतर माता ललिता समोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच तुमच्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला देवीच्या ओम देवी स्कंद माते नमः, ओम देवी स्कंद माते नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. आणि नवरात्रीतील ललिता पंचमी ही वर्षातनं फक्त एकदाच येते आणि या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचं आपल्याला निश्चितच शुभफळ हे प्राप्त होणार आहे. आजच्या दिवशी आपण हा उपाय जो आहे तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. जर तुम्ही हा उपाय आजच्या दिवशी केला तर मोठ्यात मोठ्या कर्जापासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळण्यामध्ये मदतही मिळणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता ह्या उपायाकरता किंवा ह्या सेवेकरता आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लागणार आहे, एक तांब्याभर पाणी लागणार आहे, त्याचबरोबर हळद कुंकू लागणार आहे, 1 रुपयाचं एक नाणं लागणार आहे आणि ऊसाचा रस हा आपल्याला लागणार आहे. ह्या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ. तुळशी मातेजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर जल जे आपण घेऊन गेलेले ते अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर जो आपण ऊसाचा रस घेतलेला तो आपल्याला तुळशी मातेच्या मुळांना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्या जीवनामध्ये असणारे जे विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, तुमच्या जीवनामध्ये मोठ्यात मोठं कर्ज असेल तर ते सुद्धा त्या कर्जापासून मुक्ती मिळण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर जे 1 रुपयाचं आपल्या नाणं आपल्या हातामध्ये, ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्हाला 108 वेळा म्हणणं शक्य नसेल तर 21 वेळा म्हणा. आणि त्यानंतर हे जे नाणं आहे ते आपल्याला तुळशीच्या मातीच्या मध्ये पुरायचं आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून तुळशी वृंदावनामध्ये आपल्याला हे नाणं जे आहे ते गाडायचं आहे. म्हणून प्रत्येकाने आजच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे, कारण हा उपाय आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच करता येतो. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, ज्यामुळे आपण जेव्हा मेहनत करतो, कष्ट करतो आणि जेव्हा त्याबरोबर आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळते, त्यामुळे मोठ्यात मोठं कर्जसुद्धा फेडण्याकरता आपल्याला विविध प्रकारचे मार्ग हे सापडायला लागतात.
नवरात्रीत येणाऱ्या ललिता पंचमीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा ही होणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.